नमस्कार मंडळी, मी आहे तुमची sapna gayakwad आणि आज मी घेऊन आलेली आहे माझा सगळ्यात पहिला vlog. मी कोण असणार आहे. खूप दिवसानुसार विचारत होत, म्हणजे खूप दिवसापासून माझा विचार होता असा की माझं स्वतःचं काहीतरी काही असावं, स्वतःचं काहीतरी यूट्यूबवर असावं, स्वतःचं म्हणजे स्वतः काही काहीतरी करून दाखवावं, म्हणजे हाच माझा उद्देश आहे. आणि शेवटी तो दिवस आला आहे. थोडक्यात म्हणजे मी माझ्याबद्दल थोडं थोडकं सा सांगते. मी एक साधी मुलगी आहे आणि खूप हसरी आणि लोकांना लोकांना हसवायला आणि नवीन गोष्टी शिकवायला आवडतं मला. माझ्या आयुष्याबद्दल म्हणजे सांगायचं जर म्हणलं तर मजेशीर पद्धतीने जगायला मला खूप आवडतं आणि म्हणूनच ठरवलं की चला हे सगळं आपण एका माध्यमातून म्हणजेच म्हणजेच मला हे माध्यम भेटलं आहे, सगळ्यापर्यंत व्लॉगच्या माध्यमातून भेटलं आहे. तर मी म्हणलं जाऊ दे आता आपण काही तर काही ना काही काही ना काहीतरी करूया, म्हणून हा मी मार्ग निवडला आहे. तर या चॅनलवर तुम्हाला काय मिळणार, बरोबर आहे. तर मग मी हे, हे चॅनल उघडलं तर मी काही ना काही देणारच आहे तुम्हाला. तर या चॅनलवर तुम्हाला मजेशीर व्हिडिओ व्हिडिओ मिळेल आणि नाहीतर नंतर फ्रेंडसोबत काही गप्पा गोष्टी, धमाल व्लॉग्स चालतील आणि रोजच्या आयुष्यातील काही खरे मुमेंट असतील. तर मग म्हण म्हणजे थोडक्यात इथे नेहमी काही नवीन नवीनच तुम्हाला सांगण्यात येईल, म्हणजे मस्त हसवण्यात येईल, हसणार नाही तर म्हणजे थोडक्यात काही मुमेंटच असणार आहे. तर मंडळी, हा तर माझा पहिला व्लॉग आहे. तर तुम्ही सर्वांनी मला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा, <laughs> सॉरी सबस्क्राईब करा. तर पुढच्या व्हिडिओतून मी तुम्हाला काही ना काहीतरी नवीन सांगेल. मी आहे म्हणजे माझं नाव sapna gayakwad तर माहीतच झालेलं असेल तुम्हाला, कारण की माझे मी मी नवीन नवीन थोडक्यात शॉर्ट टाकत आहे आणि मी अजून एक म्हणजे व्लॉग टाकलेलाच नाही आहे, तर म्हणून मी हा लो पहिला व्लॉग टाकत आहे. तर माझं नाव आहे म्हणजे माझं नाव sapna gayakwad तर माहीतच झालं तुम्हाला. मी मूळ महागाव तालुक्यातील आहे. तर मी आ तालुक्यातील आहे आणि आणि माझं आमणी हे गाव आहे. प्रॉपर मी आमणीमध्ये राहते, पण आता सध्या मी राहत नाही आहे तिथे, कारण माझं गाव आहे पण मी कामासाठी काही कारणासाठी मी बाहेरगावी आलेली आहे. समजा मी बाहेरगावी म्हणजे मी सिटीमध्येच आलेले. माझं लग्न झालं तेव्हापासून मी इकडे बाहेरच राहते. गावात काही काम नव्हतं आणि काही काही कारणास्तव किंवा काही घरच्या काही अडचणीमुळे मला घरी राहता नाही आले. म्हणजे गावाकडे माझ्या शेती आहे, सगळं आहे, पण मी काही शेतीकडे लक्ष नाही दिलं आणि माझं म्हणजे शेतीमध्ये तेवढा माझा इंटरेस्ट नाही आहे. तर मग मी म्हणलं चला मग आपण बाहेरगावी जाऊ, त्या कुठं काम करूया, कंपनीमध्ये जाऊया. घरच्यांना सोबत घेऊन आली मी. तेव्हा तर तेव्हा मग आम्ही दोघंजण होतो. तर दोघंजणं आहेत आम्ही. आता सध्या मी औरंगाबाद राहते, औरंगाबादमध्ये राहते. तर तुम्हाला मी हे नक्कीच सांगेल की तु मी कधी आणि कशी आली आणि कशा कारणामुळे आली, काय होतं कारण की ते मी इथपर्यंत मी माझ्या दूरच्या माझा दूरचा प्रवास मी सगळं सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल किंवा मग माझं काही चुकलं मिकलं असेल तर मला सॉरी, माफ. तर मंडळी, हा होता माझा पहिला व्लॉग. तर माझी ओळख झाली असेल तुम्हाला, तर आता लक्षातच आले असेल. तर जर तुम्हाला मी आवडले असेल किंवा मग पुढचे व्हिडिओ पाहायचे असतील आणि पाहायचे असतील आणि थोडं असं वाटत असेल तुम्हाला सपोर्ट करण्याची संधी द्यावी असे वाटत असेल तर तुम्ही मला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, कारण की मी नवीन आहे. पुढच्या व्हिडिओत भेटूया एका नवीन गोष्टीसह आणि तोपर्यंत हसत राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. ठीक आहे, बाय.